रामकृष्ण हरी. महाराष्ट्र वारकरी ज्ञान चॅनलमध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. आपण काही प्रश्न उत्तर विचारण्याचा एक श्रृंखला सुरू केलेली आहे. तर तुमच्या मनामध्ये एक प्रश्न आहे, तो प्रश्न विचारतो आहे. बघूया आपण काय प्रश्न आहे.
महाराज, माझा एक प्रश्न आहे, वारकरी तुळशीचीच का माळ घालतात?
तर विचारलेला प्रश्न असा आहे की वारकऱ्याच्या गळ्यामध्ये जी माळ असते ती तुळशीची असते आणि वारकरी तुळशीचीच माळ का घालतात? प्रश्न अत्यंत योग्य आहे आणि सर्वांच्या गरजेचा. तर झाला असं की एकदा ज्यावेळेस समुद्र मंथन झालं त्यावेळेस जालंधर नावाचा राक्षस त्या समुद्र मंथनातून निघाला आणि एका राक्षसाची कन्या, तिचं नाव वृंदा, या दोघांचा विवाह झाला. तर ती वृंदा अत्यंत पतिव्रता होती. पूर्वीच्या काळी पतिव्रता स्त्रीचं फार सामर्थ्य असायचं. तर त्या वृंदेच्या पतिव्रतेमुळे तो जालंधर नावाचा राक्षस देवांना त्रास देऊ लागला आणि त्या स्त्रीचं तप असल्यामुळं तो कोणाच्या हातून मरतही नव्हता. मग देवाने काय केलं, तिचं पातिव्रत्य नष्ट करण्यासाठी स्वतः जालंधराचं रूप धारण केलं आणि रूप धारण केल्याच्या नंतर देवाने तिच्या जवळ गेले आणि तिचं पातिव्रत्य नष्ट केलं. जेव्हा ते वृंदेला कळालं तेव्हा वृंदा रागवली आणि तिने शाप दिला की देवा, तू माझ्याबरोबर छल केलं, कपट केलं, तर तुला दगड होऊन राहावं लागेल. आणि असं बोलल्याच्या नंतर तिनं परत शाप माग घेतला, पण मात्र देवाला ते वाईट वाटलं की आपण निष्कारण तिला त्रास दिला. पुढे देवाने जालंधराचा वध केला आणि आपल्या पतीचा वध झाला बघून वृंदा देखील सती गेली आणि तिने देखील आपला देह समर्पित केला. पण तिचा देह जळल्यानंतर जी काही राख निर्माण झाली त्या राखेमधून एक वृक्ष निर्माण झाला, त्याचं नाव भगवंताने तुळशी ठेवलं. वृंदेच्या राखेतून जो वृक्ष निर्माण झाला त्याचं नाव भगवंताने तुळशी ठेवलं आणि सांगितलं की तू जो दिलेला शाप आहे हा मी पूर्ण करतो. म्हणून भगवंताने आपलं दुसरं रूप म्हणजे शालिग्राम, जो की दगड दिसतो तो शालिग्राम हे भगवंताचं दुसरं रूप भगवंताने धारण केलं आणि त्याच्यानंतर तिला आशीर्वाद दिले की तू माझी प्रिय भक्त आहेस, जो कोणी तुझं या तुळशीचं स्वरूप धारण करेल त्याला मी प्रसन्न होईल, त्याच्यावर मी आनंदी राहील. आणि वैज्ञानिक जर भाषेत बघायचं झालं तर तुळशी ही पूर्ण वेळ ऑक्सिजन देणारी एक वनस्पती आहे. आयुर्वेदाचा विचार केला तर आयुर्वेदामध्ये तुळशीला अत्यंत महत्वाचं गुणकारी औषधी म्हणून गणल्या गेलेलं एक स्थान आहे. अशी ही तुळस जो कोणी धारण करेल तर तो भगवंताला प्रिय होतो. आवडे देवासी तो एका प्रकार, नामाचा उच्चार रात्रंदिवस, तुळशी माळ गळा गोपीचंदन टिळा, हृदयी कळवळा वैष्णवांच्या. तर सर्व संतांनी तुळशीबद्दलचं महात्म्य गायलेलं आहे. आपल्या भजनी मालिकेमध्ये देखील एकनाथ महाराजांचे काही तुळशी महात्म्याचे काही अभंग आहेत. अत्यंत पवित्र असणारी तुळस, तुळशीचं नामस्मरण जरी केलं तरी जीवनाचा उद्धार होण्याची ताकद त्या तुळशीमध्ये आहे. म्हणून घरोघरी आपण तुळशी लावतो. तुळशीला पाणी घालणं पुण्याचं काम आहे. तुळशीचं पूजन करणं पुण्याचं काम आहे. एक फार मोठं एक भाग किंवा असतो प्रसादामध्ये आपण देवासमोर ते ठेवत असतो. घालणारा वारकरी आणि विटेवर उभा असलेला पांडुरंग परमात्मा दुसरा तिसरा कोणी नसून तो साक्षात भगवान विष्णूचा अवतार आहे, भगवान विष्णूचा आहे. म्हणून त्या विठ्ठलाला प्रसन्न करण्याकरता वारकरी आपल्या गळ्यामध्ये तुळशीची माळ घालतात. आजच्या या प्रश्नाचं उत्तर. धन्यवाद. रामकृष्ण हरी. व्हिडिओ जर आवडला तर इतरांना शेअर करा, व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. रामकृष्ण.